News one Maharashtra.
Majalgaon rotary क्लबकडून शिक्षक दिनाच्या निमित्ताने नेशन बिल्डर अवॉर्ड हा मानाचा पुरस्कार देऊन अशोक वाडेकर सर यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये राज्य, देश आणि विदेश पातळीवर देखील यशस्वी झालेले आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी ते शाळेलाच पंढरी समजून विद्यार्थ्यांना विठ्ठल समजतात, त्यांची मनोभावी सेवा करतात आणि त्यांना आवश्यक ते ज्ञान देतात. यामुळे त्यांचे विद्यार्थी जागतिक पातळीपर्यंत देखील पोहोचलेले आहेत. हे अशोक वाडेकर सर मोठ्या हालाकीमधून यशस्वी झालेले आहेत. गरिबीमधून ते शिकलेले आहेत. यामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांना ते शालेय साहित्यासाठी, त्यांच्या शैक्षणिक फीससाठी नेहमीच मदत करत असतात. माजलगाव तालुक्यातील हारकी निमगाव या गावामध्ये त्यांचे बालपणाचे शिक्षण झालेले आहे. अभ्यासामध्ये ते नेहमी टॉपर्स राहिलेले आहेत. ते आणखी पुढे शिकले असते तर मोठा ऑफिसर देखील झाले असते, परंतु लवकर नोकरी मिळवण्यासाठी म्हणून आईवडिलांच्या इच्छेनुसार त्यांनी शिक्षक होणे पसंत केले. माजलगाव तालुक्यात त्यांनी नोकरीला असलेल्या ठिकाणी अविस्मरणीय व उल्लेखनीय असे अध्यापनाचे कार्य केलेले आहे. म्हणून त्यांच्या या कार्याची दखल घेऊन आदर्श शिक्षक म्हणून त्यांना नुकतेच सन्मानित करण्यात आलेले आहे. या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News One Maharashtra वाहिनीवर.
नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा ना रहा है सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. आएगा बुलावा तो जाना पड़ेगा, सर तुझको आखिर झुकाना पड़ेगा. वहाँ ना चलेगा वहाँ ना चलेगा बहाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. सदा ना रहा है सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. शोहरत तुम्हारी बह जाएगी, ये दौलत यहीं पर रह जाएगी.
शोहरत तुम्हारी बह जाएगी, ये दौलत यहीं पर रह जाएगी. नहीं साथ जाता, नहीं साथ जाता खजाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. दुनिया को गुलशन सदा ही रहेगा, ये तो जहां भी लगा ही रहेगा. दुनिया को गुलशन सदा ही रहेगा, ये तो जहां भी लगा ही रहेगा. आना किसी का जग में, आना किसी का जग में, जाना किसी का नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. मी अशोक ज्ञानदेव वाडेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागडगाव, केंद्र बडीवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझं प्राथमिक शिक्षण हरकिनिमगाव या गावी झालं आणि खऱ्या अर्थानं इथपर्यंत येण्यासाठी मला माझे वडील ज्ञानदेव मोहनाजी वाडेकर आणि माझी आई स्वर्गीय सुमनबाई ज्ञानदेव वाडेकर यांचं खूप मोलाचं सहकार्य मला लाभलं. माझी एकूण सेवा बत्तीस वर्ष अशी आहे.
ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. एका पंथीने दुसऱ्या पंथीला प्रकाशित करणे म्हणजे काय, तर जिथं जिथं अंधार आहे तिथं पंथी लागते आणि जिथं जिथं अज्ञान आहे त्या त्या ठिकाणी ज्ञानी माणसं लागतात. आणि ही ज्ञानी माणसं या ठिकाणी अगदी ज्योतीप्रमाणेच काम करतात. अगदी राष्ट्र घडवायचे, राष्ट्र पुढं न्यायचे, तर यासाठी एक घटक खूप महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्या राष्ट्रातील सन्माननीय शिक्षक, गुरुवर्य, जे खूप प्रामाणिकपणे काम करतात. आपली मुलं, आपले विद्यार्थी घडले पाहिजेत ही त्यांची प्रामाणिक इच्छा असते. रोटरी क्लब ऑफ माजलगावने मागच्या अनेक वर्षापासून हा एक स्तुत्य उपक्रम सुरू केला, ते म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्ञानदानाच्या कार्यामध्ये जे गुरुवर्य शिक्षकवृंद प्रामाणिकपणे काम करतायत यांच्या कार्यांचा गौरव त्यांनी केला. आणि यावर्षीची काही जी नावं आहेत त्यातलं एक उल्लेखनीय नाव म्हणजे जिल्हा परिषदेचे अशोकजी वाडेकर सर. सर, या ठिकाणी रोटरी क्लबने नेशन बिल्डर म्हणजेच आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन तुमचा सन्मान केला आहे, तुमच्या कार्याचा उचित गौरव केला आहे. एक शिक्षक म्हणून काय वाटतं नेमकं आता, काय भावना आहे?
शिक्षक म्हणून अतिशय चांगलं वाटत आहे, कारण एका शिक्षकाला दुसरं काही नको, शाबासकीची थाप असल्यानंतर शाबासकीची थाप असल्यानंतर तो शिक्षक शंभर टक्के राष्ट्र घडवण्याच्या कामामध्ये मदत केल्याशिवाय राहणार नाही.
सर, हा जो पुरस्कार आहे नेशन बिल्डर अवॉर्ड, हा आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार खऱ्या अर्थानं विद्यार्थी हे दैवत माझे, हा माझा विश्वास असे, प्रत्येकाचे रूप मनोहर घडविण्या मी सज्ज असे, मुला फुलांना घडविताना कष्टाचाही विसर पडावा, भविष्य त्यांचे सुंदर घडता कष्टाचाही विसर पडावा, अशा प्रकारचे माझे सर्व विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना मी हा पुरस्कार समर्पित करतो.
सर, तुमचे विचार ऐकल्यानंतर मला असं वाटतं की ज्याप्रमाणे मी ज्या ज्या वेळेला अशोकाचं झाड बघतो ना, ते खूप उंच गेलेलं असतं, तसं मला असं वाटतं की हे जे अशोकाचं जे झाड आहे, जे व्यक्तिमत्व आहे, त्याच्या विचाराची उंची खूप खूप वरची आहे खरं तर, नाही का? सर, तुम्हाला पुरस्कार का दिला याचं उत्तर मला तुमच्या शब्दातनं कळालं खरं तर. एक विचारावंसं वाटतं की आजवर असं काय कार्य केलं की ज्या कार्याची दखल रोटरी क्लब ऑफ माजलगावला घ्यावी लागली?
आजवर मी जे काही कार्य केलंय, मी शिक्षकाचं जे काही कार्य आहे हे शिक्षकाचं काम खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडवणं आणि ते विद्यार्थी घडवण्याचंच काम मी खऱ्या अर्थानं, शाळा म्हणजे हे संस्कार केंद्र आहे आणि या संस्कार केंद्रामधून अनेक विद्यार्थी माझ्या हातून घडलेले आहेत. माझी खरं म्हणजे अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेगाव या ठिकाणी नियुक्ती झाली आणि तेव्हापासून आज तागायत विद्यार्थ्यांप्रती लळा प्रेम ठेवून विद्यार्थ्याचे हित कसं जोपासलं जाईल, आपला विद्यार्थी संस्कारक्षम कसा होईल याचा खऱ्या अर्थानं मी विचार केला आणि त्या विचारातूनच खऱ्या अर्थानं रोटरी क्लब ऑफ माजलगाव सिटीनं या ठिकाणी माझ्या कार्याची दखल घेतली आहे असं मला वाटतंय.
गुरुजी जर त्यागी असतील, गुरुजी जर ज्ञानी असतील, गुरुजी जर समर्पण करणारे असतील आणि विद्यार्थ्यांना घडवणारे गुरुजी असतील, चारित्र्यवान गुरुजी असतील, तर निश्चितपणे त्यांच्या नावावरनं शाळेची ओळख तयार होते. तर मला विचारावंसं वाटतंय, वाडेकर गुरुजींची शाळा कशी असते नेमकी?
वाडेकर गुरुजीची शाळा अतिशय सुंदर, छान आणि त्या ठिकाणी माझी खऱ्या अर्थानं नागडगाव या शाळेतून बदली झाली, परंतु नागडगाव हे माझं म्हणजे जे काही गाव आहे, शाळेचं गाव जे आहे, हे शाळेचं गाव नसून मी त्या ठिकाणचं एक कुटुंबातले एक सदस्य आहे, अशा प्रकारची त्या पालकांची, त्या विद्यार्थ्यांची भावना आज खऱ्या अर्थानं माझ्याप्रती आहे. आणि मी जे विद्यार्थी घडवले ते विद्यार्थी घडवत असताना खऱ्या अर्थानं माझा पहिला विद्यार्थी जो की भारतामध्ये नामांकित अशा प्रकारचं वैद्यकीय क्षेत्रामधलं एक नाव आहे, डॉक्टर राधिका जगन्नाथ चव्हाण. राधिका जगन्नाथ चव्हाण ह्या ही जी विद्यार्थिनी आहे, या विद्यार्थिनीला मी एकोणीसशे त्र्याण्णव साली इयत्ता पाचवीला केंद्रीय प्राथमिक शाळा राजेगाव या ठिकाणी शिकवायला होतो आणि पाचवीला त्या ठिकाणी शिकवायला असल्यानंतर त्या शिकवणीमधून ती विद्यार्थिनी घडत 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 आज देशाचं जे काही प्रतिनिधित्व आहे, जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये संभाषण होतात, वैद्यकीय क्षेत्रामध्ये चर्चासत्र जागतिक पातळीवरची होतात, त्या जागतिक पातळीवरच्या चर्चासत्राचं भारताचं प्रतिनिधित्व करणारी विद्यार्थिनी घडवण्याचं काम मी केलेलं आहे.
सर, तुमच्या कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एवढं तुम्ही सुंदर या ठिकाणी आत्तापर्यंत अध्यापन केलेलं आहे, अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. सर, अध्यापन करताना आम्ही ऐकलं की तुम्ही स्वतःला हरवून जाता, विसरून जाता. काय नेमकं म्हणजे काय स्किल आहे नेमकं की तुम्हाला बाहेरच्या जगाचा अगदी विसर पडतो?
माझं स्किल म्हणजे सर असं आहे की मी विद्यार्थ्यांना ज्यावेळेस शिकवतो त्यावेळेस त्यांच्यामध्ये मी ज्याप्रमाणे आपण पंढरपूरचा विठ्ठल आहे, विठ्ठलाची भक्ती ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे मी विद्यार्थ्यांना पाहतो. मी विद्यार्थ्याप्रती एवढंच म्हणू इच्छितो, नाही पंढरीसी जाणे नाही केली कधी वारी, नाही पंढरीसी जाणे नाही केली कधी वारी, माझी कर्मभूमी हीच माझी रोजची पंढरी. मी कर्मभूमी जी आहे या कर्मभूमीला माझी पंढरी माट म्हटलं मानलं आणि त्या पंढरीमधले जे काही विठ्ठल आहेत तो विठ्ठल म्हणजे माझा विद्यार्थी आहे आणि या वि विठ्ठलाची सेवा करण्याची संधी मला तीस वर्षापासून खऱ्या अर्थानं माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं आणि त्यामुळं मला ही संधी मिळाली. मी फार कष्टातून, मी फार गरिबीतून आलेला एक शिक्षक आहे आणि म्हणून मला गरिबीची काय अडचण आहे, गरिबीची जाणीव, गरीब विद्यार्थ्यांची जाणीव. आणि मी सर खरं सांगायचं म्हण म्हटलं तर गरीब जे विद्यार्थी आहेत या गरीब विद्यार्थ्याला जे काही शैक्षणिक साहित्य लागेल ते शैक्षणिक साहित्य मी स्वखर्चानं आजपर्यंत देत आलोय. त्याची पोचपावती आपल्याला नक्कीच मिळालेली आहे.
सर्वांगीण विद्यार्थ्याचा विकास करणे म्हणजे विद्यार्थी परिपूर्ण करणे. विद्यार्थ्याला चांगलं बोलता आलं पाहिजे, त्याला लिहिता आलं पाहिजे, त्याला या जगाचा सामना करता आला पाहिजे. म्हणजे जागतिक स्पर्धेमध्ये आपली मुलं टिकली पाहिजेत, नाही का? त्यांनी नाव केलं पाहिजे आणि ते आजवर केलंय आपण. पण यासाठी सातत्याने आपण काय प्रयत्न केले, कोणते कोणते प्रयोग करत गेलात की ज्या प्रयोगामुळे, ज्या अध्यापनामुळे, ज्या अध्यापनाच्या स्किलमुळे विद्यार्थी हा स्पर्धेत टिकला आणि जिंकला सुद्धा?
विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना माझं असं मत आहे की जो विद्यार्थी ज्या क्षमतेचा आहे त्या क्षमतेच्या विद्यार्थ्यांना त्या त्याप्रमाणे आपण शिकवलं पाहिजे. एखादा विद्यार्थी खूप हुशार असला तर त्याला पुढं जाण्याची संधी आपण नक्की उपलब्ध करून दिली पाहिजे. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांमध्ये जे काही विविध कलागुण आहेत ते कलागुण खऱ्या अर्थानं शिक्षकाला ओळखता आले पाहिजेत आणि शिक्षकाने ते कलागुण जर ओळखले तर नक्कीच या भारताचं जो काही नंदनवन होणार आहे ते नंदनवन होण्यासाठीचा प्रयत्न शिक्षकांच्या माध्यमातून होणार आहे. खऱ्या अर्थानं भारत हे जे काही राष्ट्र आहे हे भारत राष्ट्र खऱ्या अर्थानं जर पुढं जायचं असलं तर शिक्षक आणि शिक्षकांनी घडवलेली पिढी, कारण doctor A P J Abdul Kalam यांनी एके ठिकाणी खूप सुंदर सांगितलं सर की बाकी काही करू नका, अपने कर्म को सलाम करो, दुनिया तुम्हें सलाम करेगी, यदि अपने कर्म को दूषित रखोगे तो दुनिया में हर एक को तुम्हें सलाम करना पड़ेगा, सलाम करना पड़ेगा.
बहुत बढ़िया.
तशी वेळ माझ्यावर आत्तापर्यंत बत्तीस वर्षामध्ये कधीच आली नाही. कारण आपल्या कामाप्रती निष्ठा जर असली तर नक्कीच कोणाच्याही कोणत्याही माणसाच्या पाया पडायची गरज आपल्याला नक्कीच येणार नाही असं मला वाटतंय.
निश्चितच मला असं वाटतं की आपण जर आपलं काम मनातून केलं तर दुसऱ्याकडे बघायची गरज पडणार नाही, नाही का? कारण आपलं काम आपल्याला एका एका विशिष्ट उंचीवर घेऊन जातं. सर, विद्यार्थी आपण घडवले, घडवत आहात आणि निश्चितपणे आपलं कार्य कौतुकास्पद आहे, पण आम्हाला ऐकायचं की आमचे गुरुजी कसे घडले ते सांगा आता.
मी खरं म्हणजे मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरकी लिमगाव या ठिकाणी माझं पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण झालं. मला दोन भाऊ दोन बहिणी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरकी लिमगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी पहिलीपासून सातवीपर्यंतचं शिक्षण अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये झालं. म्हणजे एखादं जर तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर माझी शाळा गावापासून साधारणतः अर्धा किलोमीटर दूरवर होती आणि त्या दूरवर जात असताना, शाळेमध्ये जात असताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये माझ्याकडं सर छत्रीसुद्धा नव्हती. ती छत्रीच्या ऐवजी तो जो मला आठवतंय तो जो घोंगता असतो म्हणजे घ्यायचा, तो घोंगता घेऊन मी शाळेला जायचो. आणि मी असा एक विद्यार्थी सर की हरकी लिमगाव शाळेमधून आठवी, नववी, दहावी गजानन विद्यालय लौळ म्हणजे माजलगाव तालुक्यामधलं जे आहे त्या ठिकाणी मी शिक्षणासाठी गेलो आणि त्या बोर्डिंगमध्ये राहिलो सर. बोर्डिंग आपल्याला माहिती असेल, त्या वसतिगृहामध्ये मी राहिलो आणि वसतिगृहामध्ये राहत असताना खरं म्हणजे त्या कालावधीमध्ये लाईटची सोय लवळला या ठिकाणी नव्हती, कारण लवळ हे गाव जुनं गाव मोठं आहे, परंतु नवीन जे वस्ती आहे, जे वसाहत आहे, हे वसाहत या गावी लाईटची सोय नव्हती. त्या ठिकाणी चिमणीवर अभ्यास करून माझ्या गावामधून जवळपास एकवीस विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला लवळला होते. म्हणजे एकवीस जणांची बॅच माजलगावची म्हणजे हरकिलिमगावची होती, परंतु एकोणीसशे नव्वद साली एकवीसपैकी एकमेव विद्यार्थी होतो की तो एकोणसत्तर टक्के गुण घेऊन त्यावेळेस मी उत्तीर्ण झालो. आणि एकोणसत्तर टक्के गुण घेतल्यानंतर माझी परिस्थिती खूप बिकट. अशा बिकट परिस्थितीमध्ये आईवडिलांची इच्छा की मुलगा लवकर नोकरीला लागला पाहिजे, कारण गरिबी खूप वाईट असते सर. जर मी माझे वडील जर थोडे थोडेही श्रीमंत असते थोडे, तर मी खरंच सांगतो सर, डॉक्टर झालो असतो.
परिस्थिती जशी असेल तसं चालायचं असतं. अंथरूण पाहून पाय पसरायचे नाही का. आईला लक्षात आलं की परिस्थिती गरीब आहे आपली, आपण आपला मुलगा लवकर नोकरी लागला पाहिजे. दहावीला तुम्ही पास झालात एकोणसत्तर टक्के नाही का, फार मोठे कष्ट होते खरं तर ते. सर, पहिल्यापासून असं वाटत होतं का आपण शिक्षक व्हावं?
मला खरं म्हणजे मी दहावी झाल्याच्यानंतर मी चार महिने इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन हा जो ट्रेड आहे, ई एन टी सी, या ट्रेडला माझा इंजिनिअरिंगला नंबर लागला होता. मी इंजिनिअरिंग चार महिने केलं, परंतु आईवडिलांची खूप इच्छा की लवकर नोकरी लागली पाहिजे आणि लवकर नोकरी लागण्याचं त्या काळातलं सगळ्यात मोठं साधन जर काय असेल तर डी एड. आणि एकोणीसशे नव्वद साली ग या ठिकाणी जे गढीला जे डी एड कॉलेज आहे, जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचं आदरणीय शिवाजीराव दादा पंडित साहेब यांचं डी एड कॉलेज उघडलं आणि त्या डी एड कॉलेजला माझा नंबर लागला आणि डी एड कॉलेजला नंबर लागल्यानंतर त्या ठिकाणी मी डी एड करण्यासाठी गेलो. एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव या कालावधीमध्ये माझं डी एडचं शिक्षण पूर्ण झालं आणि डी एडचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवला डी एड पूर्ण झालं आणि माजलगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी निव विद्यालय नावाची जी शाळा आहे त्या शिवाजी विद्यालयाच्या शाळेमध्ये जागा निघाल्या आणि जागा निघाल्यानंतर माझं डी एडचं जे मार्कशीट आहे हे मार्कशीट येण्याच्या अगोदर स्वर्गीय किशनराव रत्नेश्वरराव मुळी, जे की माझ्या वडिलांचे अतिशय जवळचे मित्र, त्यांनी वडिलांना सांगितलं की शिवाजी विद्यालय नावाची शाळा उघडत आहे, नॉन ग्रँट आहे का ग्रँट आहे हे काही त्या त्या काळामध्ये कळत नव्हतं, फक्त मुलगा नोकरीला लागतोय याचाच वडिलांना आनंद. आणि वडिलांनी मला एक सात ब्याण्णवला छत्रपती शिवाजी विद्यालय या ठिकाणी मी तिथे गेलो. त्या ठिकाणी पहिलंच ओपनिंग असल्यामुळं माझ्याकडे मुख्याध्यापकाचा पदभार आला. मी मुख्याध्यापक तेव्हा सांभाळ एक सात एकोणीसशे ब्याण्णव. पण त्यावेळेस सर हेडमास्तर असून सुद्धा पगार म्हणाल तर फक्त पाचशे रुपये. हेडमास्टरला पाचशे रुपये पगार आणि शिक्षकाला तीनशे रुपये पगार. तोही पगार महिन्याची महिन्याला व्हायचा नाही, मग तो पगार दिवाळीला व्हायचा.
अच्छा.
मग माझे जे काही संस्था अध्यक्ष आहेत डॉक्टर एस टी जुजगर साहेब, या एस टी जुजगर साहेब यांच्या दोन मुली, त्यांना दोन मुली. मग त्यांनी मला बोलवून घेतलं, सर म्हणे तुम्ही घरी येऊन आमचे मुलींची ट्युशन घेऊ शकता का? मी एकटाच, मी म्हणलं काहीच हरकत नाही. मग त्यांनी मला पाचशे रुपये द्यायचे, त्यांनी फक्त महिन्याच्या महिन्याला द्यायचे. आणि म्हणून मी दररोज त्यांच्या घरी जाऊन शिकवणी सुरू केली, शिकवलं, त्यांच्या मुलीला शिकवलं. त्यांची मुलगीसुद्धा अमृता जुजगर एक डॉक्टर आहे आणि दुसरी मुलगी अर्चना जुजगर ही प्राध्यापक आहे.
काही काही शिक्षक हे खरं तर ते परीच असतात, ज्याला ज्याला ते स्पर्श करतील, ज्याला ज्याला शिकवतील त्याचं सोनं होतं अक्षरशः, नाही का? सर, आज जेव्हा मागे वळून बघता काय वाटतं नेमकं आता?
आज ज्यावेळेस मी मागे वळून पाहतो ना सर, त्यावेळेस मला माझे आत्तापर्यंतचे घडवलेले विद्यार्थी आणि हे एवढे घडवत असताना, हे विद्यार्थी घडवत असताना मी घेतलेले कष्ट, त्याचप्रमाणे माझ्या आड्या कितीही अडचणी आल्या तरी त्या सगळ्या अडचणीवर मात करून मी पुढं गेलं पाहिजे हा विश्वास खऱ्या अर्थानं माझ्या आईवडिलांनी मला खूप दिला. आणि माझे जे काही स्नेहीजन आहेत या स्नेहीजनांनी सुद्धा मला खूप या ठिकाणी सहकार्य केलं, त्यामुळंच इथपर्यंत मी घडू शकलो. आणि मी नेहमी एक म्हणत आलो आहे पहिल्यापासूनच, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल तारावयास कोणी, वाट कोणाची पाहू नका, हे सारं जग जिंकायचं आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका.
वा.
हा मूल मंत्र मला माझ्या वडिलांनी दिला आणि तो मूल मंत्र आजपर्यंत मी जपत आलो सर.
अशोकजी वाडेकर हे गुणवान व्यक्तिमत्व. मला असं वाटतं की शिक्षक म्हणून तर ते खूप उत्तम आहेतच, पण एक माणूस म्हणून सुद्धा ते खूप चांगले आहेत. कारण या माणसाने अनेक विद्यार्थी घडवले, प्रामाणिकपणे आजवर अध्यापनाचं कार्य केलं. त्याची पोचपावती म्हणून या ठिकाणी आज सगळेच विद्यार्थी जेव्हा जेव्हा सरांना भेटतात म्हणतात एवढंच की सर तुमच्यामुळे इथपर्यंत आलो. मला असं वाटतं की हा पुरस्कार सगळ्यात मोठा असतो आणि हा पुरस्कार सरांनी आजवर अनेक वेळा मिळवलेला आहे, अनेक वेळा मिळवायचा सुद्धा आहे. आज रोटरी क्लब ऑफ माजलगावच्या वतीने जो सन्मान केला आहे सरांचा, उचित सन्मान आहे. सर, तुमचं कार्य कधी थांबणार नाही. मला असं वाटतं की सेवानिवृत्तीनंतर सुद्धा हे सुरूच राहील, कारण जो हाडाचा शिक्षक असतो, जो हाडामासा शिक्षक असतो, तो थांबत नाही, तो चालत जातो. निश्चितपणे या ठिकाणी आदर्श गुरुजी सन्माननीय अशोकजी वाडेकर सर यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.
News one Maharashtra.